नमस्कार नमस्कार मित्रांनो, तर तुमचं स्वागत आहे आपल्या RG blog या यूट्यूब चॅनलवरती. आणि आज आपल्याकडे गणपती विसर्जन, 5 दिवसाचे गणपती विसर्जन कसे केले जातात आपल्या वेळणेश्वर गावामध्ये, तर मी हे तुम्हाला दाखवणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा, आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you so much. माझ्या मागे आवाज येतच असेल, ते पाहू शकता, दिसत नाही आहेत पण आवाज येतो.
तर गणपती विसर्जन झालं आणि आता आपण घरी निघालो. आणि हे कसं निघताना कसं आपल्याला इतके मोठा डोंगर म्हणजे चढ चढवून यावं लागतं, त्यामुळे इतका कंटाळा येतो आणि प्रचंड म्हणजे कारण की परत येताना डोक्यावरती जे गौरीची खुर्ची आणि पाट वगैरे असतात ते रिटर्न घेऊन यावं, तर इतका म्हणजे चढताना इतका दम लागतो आणि पाय वगैरे खूप दुखतात. आणि तेही अणवाणी पायाने म्हणजे चप्पल वगैरे न घालता ते चढून यावं लागतं पूर्ण. तो म्हणजे दरवर्षीचंच आहे, कारण की आपल्याकडे गणपती विसर्जन चप्पल वगैरे नाही घालत. त्यावर असं आणि बघायला गेलात तर इतकं सुंदर आणि व्यवस्थितरित्या गणपती विसर्जन झालेलं आहे. आणि व्हिडिओमध्ये पाहिलं असेल की आपल्याकडे प्रॉपर सुरक्षेच्या दृष्टिकोनातून आपल्याकडे विसर्जन करताना प्रॉपर म्हणजे प्रत्येक जो विसर्जन करणार आहे त्याला रस्सी बांधली जाते आणि जो आणखी दुसरा आहे सोबत त्याला जॅकेट होतं, तर प्लस रस्सी होती आणि अशा दोन्ही रस्सी प्लस जॅकेट असं लावून प्रॉपर गणपती विसर्जन केलेलं आहे. असंच म्हणजे पुढे असं सगळीकडे चालत राहावं असं, कारण की ह्याच्या आधी खूप असे इन्सिडेंट झालेत की समुद्रामध्ये, त्यामुळे सगळ्यांनी काळजी घेतलीच पाहिजे. आणि असं पुढेही कधी भविष्यामध्ये सुद्धा असं चालत राहावं आणि सगळ्यांनी स्वतःची काळजी घेऊन गणपती विसर्जन करावं. ओके, तर बाय, भेटूया एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तर बाय.